विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत जुळे सोलापुरातील सेंचुरी फिटनेस जिम आणि द डी पिझ्झा रेस्टॉरंटचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला.
जुळे सोलापुरातील विशालनगर इथल्या सूर्या कॉर्नर या कमर्शियल इमारतीत अत्याधुनिक आणि अद्ययावत अशा सेंचुरी फिटनेस जिम आणि द डी पिझ्झा रेस्टॉरंटची सौ निशा तसंच श्रीयुत समीर सलगर आणि परिवाराच्या वतीनं नव्यानं सुरुवात करण्यात आली आहे. याचा शुभारंभ बुधवारी नऊ एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती शिवानंद कांबळे, माजी महापौर अरुणा वाकसे, सिद्धराम वाकसे, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पुष्कराज काडादी, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य गुरुराज माळगे, माजी नगरसेवक सिद्धाराम चाकोते, अमोल कारंडे, बाळासाहेब शेळके, शकुंतला सलगर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी अद्ययावत अशा या सेंचुरी जिमची तसंच द डी पिझ्झा या रेस्टॉरंटची पाहणी करून उत्सुकतेनं माहिती घेतली आणि उत्कृष्ट अशा एकूणच उभारणीबद्दल मनापासून समाधान व्यक्त केलं. दरम्यान समीर सलगर यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून या जिम आणि रेस्टॉरंट उभारणीमागचा उद्देश स्पष्ट केला. सोलापूर शहरासाठी काहीतरी वेगळं आणि चांगलं करण्याचं एक उच्च ध्येय आणि स्वप्न डोळ्यासमोर ठेवून ते पूर्ण करण्याचा या माध्यमातून प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं.
आपला स्वतःचा हट्ट पूर्ण करण्याच्या नादात मी गेले एक वर्ष किंवा दीड वर्ष जरा जास्त त्रास करून घेतला, जास्त त्रास झाला. परंतु या प्रवासात मला माझे कुटुंबीय, माझी पत्नी, अगदी माझ्या सासूबाई, आई, माझ्या सगळ्या मेवण्या आणि माझे काही मित्र या सगळ्यांनी प्रचंड मदत केली. सगळे माझे मित्र माझ्या पाठीशी उभा राहिले.
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी जुळे सोलापुरातील भागात अशा प्रकारच्या अद्ययावत अशा जिमची आणि चांगल्या दर्जाच्या रेस्टॉरंटची निकड होती असं सांगताना ती पूर्ण करून केवळ व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता सामाजिक बांधिलकीही ठेवून या क्षेत्रात सर्वोत्तम आणि दर्जेदार असं देण्याचा सलगर यांचा हा प्रयत्न अत्यंत कौतुकास्पद असाच असल्याचे गौरवोद्गार यावेळी काडादी यांनी काढले.
पद्धतीनं एक उद्योजक म्हणून त्यांनी जो विचार केला आणि ह्या ठिकाणी हा हॉटेल व्यवसाय आणि जिमचा व्यवसाय हा जरी त्यांचा व्यवसाय म्हणून त्यांनी चालू केला असता तरी सलगर साहेब हा शेवटी आपण जे काही करतो त्याचा आपला शेवटचा घटक हा आपला समाज आहे. आणि मला वाटतं हे दोन्ही गोष्टी आपण ज्या केलेल्या आहेत त्या समाजाच्या दृष्टीने केलेल्या आहेत. ठीक आहे, याच्यातनं तुम्ही अर्निंग करत असाल, परंतु ज्या पद्धतीनं आपण ते दिलेलं आहे लोकांना त्यातनं कमवण्यापेक्षा त्यांच्या सोयी आपण बघितलेल्या आहे. आणि म्हणून जिम असू देत, रेस्टॉरंट असू देत, ह्या भागाची एक निकड जी होती ती अतिशय चांगल्या, अतिशय फाईव्ह स्टार लेवलने आपण ते केलेलं आहे. आणि नक्कीच लोक यासाठी आपलं ॲप्रिशिएशन करतील.
दरम्यान माजी महापौर अरुणा वाकसे, शिवानंद कांबळे, सिद्धाराम चाकोते यांनीही आपले विचार व्यक्त करून समीर सलगर यांच्या जिद्द, चिकाटी आणि धडपडीचं मनापासून कौतुक करून या अद्ययावत अशा जिम तसंच रेस्टॉरंटमुळं जुळे सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची मोठी सोय होणार असल्यानं त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी राहणार असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
कधी आम्हाला ज्यावेळेला सोलापूरला संधी येईल सहकुटुंबाची, त्यावेळेला मात्र निश्चितपणे द ड पिझ्झाला त्या ठिकाणी भेट देऊन एक चांगली परंपरा, चांगलं सहकार्य, इथं जे काय चांगलं आहे ते आपण निश्चितपणे आपल्या भागामध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये, पै पाहुण्यामध्ये, मित्रामध्ये जाऊन बाबा तुम्ही सूर्या कॉर्नरला भेट द्या, तिथं सगळंच मिळते. आणि एक चांगली संकल्पना निश्चितपणे या ठिकाणी राबवली, त्याबद्दल मी मनापासून पुन्हा एकदा समीर साहेबांना धन्यवाद देतो.
शहराचं रूपांतर झालं ते या सोलापूरची शान बान आणि या सोलापूर शहरामध्ये खरंच त्याची गरज आहे. आणि आज आपलं सोलापूर शहर वाढत आहे आणि या वाढत्या दृष्टिकोनातून प्रत्येकाचं आज आपण बघतो जिम आहेत या शहरामध्ये आहे जिम, पण आपण चांगलीच कल्पना केली, पण त्या कल्पना ज्या ज्या माध्यमातून तुम्ही केली होती की आज आज तुम्ही फारच की आज लवकर पण झालं असतं, पण जो प्रॉब्लेम आला आणि त्यामध्ये मागं पुढं मागं पुढं करत आज इथंपर्यंत आलं. आणि खरंच आज या ठिकाणी जो कार्यक्रम आपण घेतला, ते म्हणले मी काय मोठा कार्यक्रम करणार नाही, मी फक्त आपले जे माझे सहकारी आहेत, जे माझे कुटुंब आहे त्या कुटुंबापुरताच हा कार्यक्रम करून एक मी आज ओपनिंग करणार आहे आणि तुम्ही यायला पाहिजे. त्यामुळे आपण सर्वजण आलात आणि त्यांच्या जी त्यांची का कामाची जिद्द आहे, त्यांची प्रत्येक गोष्टीमध्ये जिद्द असते, मामा नाही आपल्याला हे करायला पाहिजे, आपण बी काय गरीब कुटुंबात राहायचं नाही, आपण बी या शहरामध्ये, या गावामध्ये, या या श महाराष्ट्रामध्ये कुठंतरी आपण काय तर करायला पाहिजे, त्यांची नेहमी धडपड असायची.
दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यानिमित्त सौ निशा आणि श्रीयुत समीर सलगर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अनेकांनी प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे त्यांना यानिमित्त शुभेच्छा देऊन कौतुक केलं.